नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातील प्रसिद्ध कवी व गीतकार संदीप खरे यांच्या लेकीने नुकतीच चाहत्यांबरोबर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. रुमानीने तू तेव्हा तशी या मालिकेद्वारे अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. आता संदीप खरेंची लाडकी कन्या लवकरच बोहल्यावर चढणार आहे. आज रुमानीचा साखरपुडा थाटामाटामध्ये पार पडला आहे. अभिनेत्रीच्या साखरपुड्याच्या सुंदर फोटोंवर चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. रुमानीचा होणारा पती आणि संदीप खरे यांचा जावई कोण आहे पाहूयात. संदीप खरे यांची मुलगी रुमानी खरे हिने तू तेव्हा तशी या मालिकेद्वारे अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं होतं. झी मराठीच्या या लोकप्रिय मालिकेत रुमानीने राधा भूमिका खूप उत्कृष्टरित्या साकारली होती. आता अभिनेत्रीने आयुष्याच्या एका नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. रुमानीने लोकप्रिय अभिनेता सतवंत शिंदेसह साखरपुडा केला आहे. सतवंत शिंदे याने या दोघांच्या साखरपुड्याचे सुंदर फोटो शेअर केले आहेत. मराठी कलाकारांनी रुमानी आणि सतवंत यांच्या सुंदर फोटोंवर कौतुकांचा वर्षाव केला आहे. पहिल्या फोटोत सतवंत रुमानीला गुडघ्यावर बसून अंगठी घालत असल्याचं पाहायला मिळत आहे. सतवंत शिंदेबद्दल सांगायचं झालं तर आजवर त्याने अनेक मराठी, हिंदी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. स्टार प्रवाहच्या तुमचं आमचं सेम असतं या मालिकेत तो झळकला होता. याशिवाय सतवंतने पार्टी, क्लास ऑफ 83 या सिनेमांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? खाली कमेंट करून नक्की कळवा.